मी करणसिंग रेडत्या कोकणी, मुक्काम पोस्ट खोलवे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. मी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा अध्यक्ष आहे आणि दिनांक बावीस जून रविवार रोजी मी ट्रॅक्टर घेऊन रडत्या काळू कोकणी हे माझे वडील आहेत, त्याला सात दोन सात म्हणजे दोन हजार दहामध्ये सात ऑक्टोंबर दोन हजार दहा साली माझ्या वडिलांना रडत्या काळू कोकणी यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे. ती मी शेती तीच क मीच करतो आणि तिथे रात्री बावीस जून रोजी रात्री रविवारी खेड्याला नांगरटी करत असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे कर्मचारी हे बैल आपलं मोटरसायकल घेऊन माझ्या शेतामध्ये आलेत. ते दारूच्या नशेत होते आणि सांगितलं की ही जमीन कोणाची आहे? म्हटलं माझ्या वडिलांची आहे. मी रात्री बेरात्री शेतकरी केव्हाही कसू शकतो, आता पाऊस पडलेला आहे, त्यामुळे मी नांगरटी करत असताना तेव्हा वनपाल <clears throat> Sujit Atmaram Bedse हे वनपाल आहेत आणि देवमन औष्या सूर्यवंशी हे <clears throat> वनरक्षक आहेत. त्याच्याबरोबर मग आणखीन अंकेश बन्सीलाल गावित हे वासमन आहेत आणि श्रावण किशोर कोकणी हे वासमन आहेत. यांनी मला शिवीगाळ केली, मांदरचोत कोकण्या भिलटा नयडा, तुला अक्कल नाही का, तू आदिवासी आहेस, तुला सुधारणार काय का, अशा जातीवाचक शिव्या देत असताना आईवरून शिव्या दिल्या, मांदरचं तुझ्या आईच्या घोडा तुझी तो ही रात्री जमीन कशी काय करतो, म्हण तुझी बापाच जमीन आहे का? म्हटलं माझ्या वडिलांची शेती आहे, पण ते द नऊ जण होते, तीन मोटरसायकल घेऊन आले होते आणि मला माझ्या झोपडीच्या लाठ्या काठ्याने मला जबरदस्त मारहाण केला. तेव्हा शैलेश कोकणी ड्रायव्हर होते आणि रवींद्र हे माझ्याबरोबर होते. ह्यांनी मला सोडवण्याचा प्रयत्न केला पण तरी ते मारझोड करत होते. परंतु थोड्या वेळाने किशोरंग्या कोकणी, मगन सोनू कोकणी, जगन सोनू जगन बळीराम कोकणी आणि मगन सोनू कोकणी हे चार पाच लोक आल्यावर मला सोडवलं. मग मला ब चालता येत नव्हता, मग मला घरी आणलं. रात्री तेव्हा एक दोन वाजले होते. नंतर मी रात्रभर घरी राहिलो. नंतर सकाळी उठीने चोवीस तारखेला चोवीस जूनला मी खांडबारे प दवाखान्यामध्ये गेलो, सरकारी दवाखान्यामध्ये. तिथं कागदपत्र दिलं, गोळ्या वगैरे औषध दिला आणि सांगितलं की पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशनला खांडबाऱ्याला गेलो तेव्हा पोलिसांनी सांगितलं की तू नंदुरबारला सिव्हिलमध्ये जमा हो, ॲडमिट हो. मग मी से सिव्हिल हॉस्पिटलला नंदुरबार या ठिकाणी गेलो. तिथं त्यांनी तपासणी केली, फोटो वगैरे काढले, हातचं फोटो काढले, पायाचा फ्रॅक्चर हात म्हणून तुला दादा आता आम्ही ॲडमिशन करतो, ॲडमिट ॲडमिट करतो म्हणे. मग ॲडमिट केल्यानंतर मला ते सलाई वगैरे लावले, उपचार घेत होतो. तेव्हा संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास नंदुरबारचे शहर पोलीस आले, त्यांनी जबाब वगैरे घेतला. मग रात्री मी तिथेच होतो, उपचार चालू होता आणि सकाळी दहा अकराच्या सुमारास मला सुट्टी देण्यात आली. मग नं विसरवाडीच्या देवमन <clears throat> Narendra देव नरेंद्र गोपाळ साबळे हे पोलीस अधिकाऱ्यांनी मला खांडबाऱ्याला बो म्हणजे विसरवाडीला बोलवलं पोलीस स्टेशनला. तिथं गेल्यावर मला दिवसभर बसून ठेवलं, पण त्यांनी आमची फिर्याद घेतली नाही. त्यावेळेस आरती गावीत होते, शीतल गावीत होती, रणजित गावीत होते, हे सगळे आम्ही कार्यकर्ते होतो, परंतु त्यांनी काय आमची घेतली नाही. मग मला ना इलाजाने नंदुरबारला वकिलांशी भेटल्यानंतर <clears throat> सेशनला केस नोंदवावी लागली. केस नोंदवी, केस चालू होती. मग त्यांनी त्या सेशन नंदुरबार नंदुरबार सेशन कोर्टाने सांगितलं की आता तुम्हाला हे न विसरवाडील केस नोंदवायला लावलं. मग केस त्यांनी नोंदवली, पण ज्या वेळेस ते तरी तो नोंदवत नव्हते, परंतु आम्ही सव्वीस <clears throat> दो सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार नवापूरला मोर्चा होता. ते मोर्चामध्ये मोर्चा स्थगित झाला, परंतु आमचे शिष्टमंडळ गेल्यावर तिथं आम्ही प्रश्न मांडला. जवळजवळ बावीस मागण्या होत्या. शेतीवाला रास्त भाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू करायला पाहिजे, सो पवन ऊर्जा मिळाला पाहिजे, पवन ऊर्जा म्हणजे आपण लावू नये असा कायद्यामध्ये म्हटलेला आहे. परंतु हे विसर्ग आपला <clears throat> चिंचपाड्याचा रेंजर साहेब वगैरे हे काट आपला कामोद खोपसाहून एक ट्रॅक्टर शेती नांगरत असेल ते पकडून आणलं. मग आम्ही पण सांगितलं आम्ही पण सांगितलं की बाबा करणसिंग रडते कोकणी यांना मार ठोक केलेले, वडिलांच्या शेतीमध्ये सात बारा मिळालेला आहे प्रमाणपत्र वगैरे, आणि तरी पण हे फॉरेस्ट डिपार्टमेंटला मारठोक करतात, हे बरोबर नाही. हे जातीवाचक शिव्या देतात, तुम्ही आदिवासी लोक भील आहे, तुम्ही सुधारणार नाही, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे त्यांनी जातीवाचक शिव्या दिल्या. तर आणि नंतर मग हे खांडबारा नंदुरबारचे पोलीस संजय महाजन आणि न न विसरवाडीचे नरेंद्र साबळे हे तिथे चौकशीला आलेत दोन तीन गाड्या घेऊन. मग संध्याकाळी ते पाच ते सहा ते साडेसातच्या सुमारास त्यांनी जबाब घेतला. तेव्हा पाऊस वगैरे जास्त जोरात चालू होता, त्याबद्दल वाद नाही, परंतु त्यांनी जबाब घेतला आणि सांगितलं की आता पेपरमध्ये लोकमतला बातमी दिली क्राईमला आणि सांगतात की बाबा करणसिंग कोकणे शुक्रवारी शेतामध्ये काम करत ना वन कर्मचाऱ्यांचे मार ठोकले. शुक्रवार नसताना बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हे रविवार आहेत. हे फॉरेस्ट म्हणजे पोलीस लोक हे खोटं बोलतात, खोले लोकमतला बातमी देतात, हे खोटं आहे. पण खरी तारीख आहे मारठोक करण्याची ती बावीस जून दोन हजार पंचवीस रविवारी होती. रविवारी या कर्मचाऱ्यांची त्यांची ड्युटी होती का आणि रात्री ड्युटी होती का? रविवारी सुट्टी असते सरकारी नियमाप्रमाणे आणि रात्री का ड्युटी केली? ड्युटी करायची असेल तर तुम्ही जंगलामध्ये ड्युटी करायला पाहिजे. हे शेतकऱ्यांचा सात बारा मिळेल त्यांच्याच मार ठोक करता, हे बरोबर नाही आहे. हे कायदा विरोधी आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा पोलीस कर्मचारी फॉरेस्ट डिपार्टमेंटचा वाचवण्याचा प्रयत्न करता, हे बरोबर नाही. त्यासाठी आम्ही लढा करणार आहे. याच्या जर पूर्ण दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे आणखी तीव्र आंदोलन करणार आहोत, मोर्चा काढणार आहोत. लाल सलाम, सत्य की जय हो.